संकल्पना आहे, जशी काही डाळ आणि खाद्यतेल. आता सध्या तरी आपण डाळ आणि खाद्यतेल जे आहेत त्या संदर्भात आपण स्वयंपूर्ण नाही. स्वयंपूर्ण का नाही? कारण आपण फार मोठा देश आहोत, एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आपल्या देशाची, त्यामुळे बऱ्याच प्रमाणावर आपल्याला याला इम्पोर्ट पण करावं लागतं, आयात करावं लागतं. तर येत्या काळामध्ये आपण यामध्ये स्वयंपूर्ण होण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये आपण काही स्कीम बनवणार बनवणार आहोत. शेतकऱ्यांना त्या संदर्भातून काही अनुदान दिलं जाईल किंवा त्या संदर्भातलं काही प्रशिक्षण असेल, ज्या ज्या आधारे एक चांगलं क्वालिटीचं खाद्यतेल म्हणजे त्यासाठी लागणारे सीड्स असतील ते कसे तयार होऊ शकतात, असं एक एकंदरीत हा एक दुसरा एक कार्यक्रम सरकार पुढच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये हाती घेणार आहे. आता हे सर्व करत असताना आपल्याकडे भारतामध्ये मागच्या पन्नास साठ वर्षामध्ये फार काही मोठी स्टोरेज किंवा साठवण्याची क्षमता उपलब्ध झालेली नाही. हा एक फार मोठा अडसर आहे आपल्या मालाला योग्य भाव आणण्याकरता. आणि होतं काय की तो जो सगळा जो स्टोरेज आहे तो नसल्यामुळे आपण तो माल पटकन विकून टाकतो आणि त्यानंतर मग त्याचे काही भाव वाढतात आणि त्याचा फायदा शेतकऱ्याला मिळू शकत नाही. त्या संदर्भात मला वाटतं की एक लाँग टर्म असं एक धोरण आता तयार झालेलं आहे, ज्यामध्ये पूर्ण भारताचे काही असे गट करून काही क्लस्टर्स तयार करून इथे कोल्ड स्टोरेज किंवा स्टोरेजेसची व्यवस्था करण्यात येणार आहे. मला असं वाटतं की आताही पण जर आपण बघितलं तर बऱ्याच बँकांचे पण स्टोरेजेस असे आपल्याला दिसतील, ज्यामध्ये मका किंवा असे तत्सम धान्य किंवा शेतीमाल हा ठेवलेला असतो. असा सर्व प्रकारचे जे स्टोरेजेस आहेत ते पण आता पुढच्या काही काळात येतील आणि ते सहकारिता तत्वावर येतील. म्हणजे त्यामध्ये काय असेल की काही शेतकरी एकत्र येऊन ते शंभर शेतकरी एकत्र येऊन एक शेतकरी उत्पादक कंपनी तयार करतील आणि ती कंपनीच्या द्वारे हे सगळं करणार आहे. त्यामुळे निश्चितच तो तो स्वतःच त्याला बनवेल आणि त्याला शेतकरी त्याला स्टोरेज करून ठेवेल आणि योग्य भावानुसार तो त्याला विकू शकतो. अशी सर्व जी आहे अशी बरेच प्रकारची टेक्नॉलॉजी किंवा असे बरेच प्रकारचे नवीन काही त्याच्यात संकल्पना आणण्याची गरज आहे. आणि तेच आपलं संकल्पपत्र म्हणत आहे, भारतीय जनता पार्टीचं संकल्पपत्र म्हणत आहे की कृषीमध्ये त्याच प्रकारची व्यवस्था जी आहे ती आता पुढच्या पाच वर्षात आपण आणणार आहोत. जर आपण एक कृषी क्षेत्राचा एक महत्त्वाचा विषय जर आपण बघितला तर तो सिंचनाचा आहे. तर मागच्या दहा वर्षामध्ये ह्या सरकारनं जवळपास सत्याहत्तर हजार कोटी रुपयांचे नव्याण्णव सिंचन प्रकल्प सुरू केले आहेत. त्यात त्यात बरेच सिंक सिंचन प्रकल्प आता त्याच्या काही स्टेजेसमध्ये आहेत, त्याचा परिणाम आता पुढे दिसायला लागेल. तर आता येत्या काळामध्येही त्याचं प्र प्रमाण तितक्याच प्रमाणात वाढवण्याचं सुद्धा संकल्पपत्रामध्ये म्हटलेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर, नक्की याचा विषय काय आहे की आज असं होतं आहे की आपल्याला पूर्ण माहिती नसते शेतकऱ्याला. शेतकऱ्याला त्याचा भाव माल विकायचा असतो, तो इकडे कुठेतरी त्याला फोन करावा लागतो, तो कोणाला तरी विसंबून असतो, त्याला एक जण कुठला तरी भाव सांगतो, दुसरा जण कुठला तरी भाव सांगतो. तर या संदर्भामध्ये एक पूर्णपणे किसान कृषी आधारित एक पब्लिक डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पूर्ण गावागावांमध्ये जसं आता इंटरनेट पोहोचलेलं आहे तसंच ते टॅब टॅबलेटच्या माध्यमातून असेल आणि काही कम्प्युटर्सच्या माध्यमातून असेल किंवा काही डिस्प्लेसच्या माध्यमातून असेल, तर शेतकऱ्यांना त्या त्या गावातल्या शेतकऱ्यांना त्या त्या गावात जी पिकं आहेत त्या संदर्भामध्ये त्या त्या पिकांचे आज काय हमीभाव चाललेले आहेत किंवा कुठल्या मार्केटमध्ये त्याचा काय त्याचा भाव आहे, अशी सगळी माहिती पुढच्या येणाऱ्या काळात उपलब्ध होणार आहे. त्यामुळे त्यामुळे ह्या सगळ्या ज्या योजना आहेत यांनी कृषी संदर्भात एकंदरीत पुढच्या पाच वर्षामध्ये त्याचा बराच फायदा हा किंवा फायदा म्हणण्यापेक्षा एक मोठी क्रांती या संकल्पपत्रामध्ये अशी म्हटलेली आहे. आणि एकंदरीतच आपण विचार केला तर हा जो संकल्पपत्र आहे त्यामध्ये कृषी क्षेत्रासाठी एक भरीव अशी तरतूद किंवा भरीव अशा योजना सरकारने मोदीजींनी यामध्ये म्हटलेल्या आहेत आणि नक्कीच त्याचा त्याचा अंमलबजावणी पुढच्या पाच वर्षात मोदीजींचं सरकार करेल याबद्दल मला खात्री आहे.
किसान ने जद सम्मान मिला, फिर आई खुशहाली। मिला बीमा, खाद, सिंचाई न पानी, होई फसल निराली।
किसान भाई हो, मजदूर भाई हो,
सब अपने सपने सजाए हैं। कामयाबी के नए आसार, देश ढल रहा नए आकार। पुन्हा एकदा मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार।